महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटिल यांच्या कोळी गीताला बालचमूंनी ठेका धरला. वन्स मोर वन्स मोर करत चंद्रकांत दादांना साथ दिली. कोल्हापूर थिएटर संस्थेच्या नाट्य व चित्रपट अभियान शिबिराला राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटिल यांनी अचानक भेट दिली आणि दादांनी बाल कलाकारांसोबत एकच धम्माल केली आणि दादांच्या कोळी गीतावर बालचमूंनी ठेका धरला. तीन मे रोजी कोल्हापुरात थिएटर संस्थेच्या नाट्य व चित्रपट अभियान शिबिराला सुरुवात झाली. याच उद्घाटनही चंद्रकांत पाटिल यांच्या हस्ते झालं होतं. ज्या परिसरात हे शिबिर सुरू आहे त्याच परिसरातून महसूल मंत्री चंद्रकांत पाटिल एका कार्यक्रमाच्या निमित्ताने जात होते. आज त्यांच्या लक्षात येताच त्यांनी अचानक आपला ताफा या शिबिराकडे वळवला आणि मुलांबरोबर एक तास धमाल उडवली. यावेळी त्यांनी त्यांच्या काळातील शिबिरांची आठवण काढत जुन्या गोष्टींना उजाळा दिला. वन्स मोर वन्स मोर म्हणून ओरडणारे हे आहेत कोल्हापुरात भरवण्यात आलेल्या कोल्हापूर थिएटर संस्थेच्या अभिनय प्रशिक्षण शिबिरातील बाल कलाकार आणि ते दाद देत आहेत कोळी गीताला. हे कोळी गीत गात आहेत राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटिल.
जमली जोडी माझे वसेगडी बाय गो, माझी दोन फदे दोन फदे दे गो मना गोमू दे गो मना, दोन फदे दोन फदे दे गो मना गो दे गो खर्चाला न सुपारीला. अरे माहीत हलवा हाणीन तुला गोमू हाणीन तुला, माहीत हलवा हाणीन तुला गो, आणि नाही खाल्लंस तर मारीन तुला, नाही खाल्लंस तर मारीन तुला. अरे मारशील मारशील कोणाला कोणाला, मारशील मारशील कोणाला कोणाला, मी जाते गोमूचे लग्नाला, मी जाते गोमूचे लग्नाला. ए टिमक्याची चवली बाय रंगात फुलेली, टिमक्याची चवली बाय ए रंगात फुलेली बाय रंगात फुलेली, तुझी माझी जमली जोडी माझे वसगडी बाय गो.